24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन. आपली लेक म्हणजे ओझं नाही, जबाबदारी आहे. आत्मनिर्भर भारताच्या उभारणीची ती ताकद आहे हे दर्शवणारा आजचा दिवस. देशातील बालिकांचे संरक्षण व सशक्तीकरण या उद्देशाने आपण हा दिवस साजरा करतो. आज आपल्या देशात मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात केंद्र व राज्य सरकारकडून विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. Beti Bachao Beti Padhao हे अभियान मुलींच्या जन्माचे स्वागत करण्यासाठी, त्यांना सुरक्षित भविष्य देण्यासाठी देशभरात जनजागृती करत आहे. सुकन्या समृद्धी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना तसेच लेक लाडकी योजना या योजना मुलींना त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यांवर आर्थिक सुरक्षा प्रदान करत आहेत. तर पोषण अभियान, किशोरवयीन मुलींसाठी योजना व अस्मिता योजनेच्या माध्यमातून मुलींच्या आरोग्याची विशेष काळजी देखील घेतली जात आहे. केंद्र व राज्य सरकारच्या बालिका हितासाठी आखलेल्या या दूरदर्शी धोरणांमुळे मुलींच्या जन्माला प्रोत्साहन मिळाले असून त्यांचे आरोग्य, संरक्षण, शिक्षण, आर्थिक स्थैर्य आणि समानतेने जगण्याची संधी यात सकारात्मक सुधारणा होताना दिसत आहे. चला, आपणही या छोट्या पावलांना मोठी स्वप्न साकारण्याचे बळ देऊया. आपल्या लाडक्या लेकींच्या भविष्याला आकार देऊया. राष्ट्रीय बालिका दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.